पाहता रूप तुझा शीण हरपला, गारवा मिळाला देवा.
नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. मंडळी, एका वारकऱ्यासोबत आषाढी वारीमध्ये घडलेला त्या पंढरीच्या पांडुरंगाचा एक चमत्कार, परंतु हा त्या विठ्ठलाचा साक्षात्कार, त्या भगवंताचा चमत्कार ऐकल्यानंतर तुमचं मन भावूक होऊन जाईल, डोळ्यामध्ये अश्रू येतील. खरं तर मंडळी, तुमचं सुद्धा काळीज गोठून टाकणारा हा प्रसंग तुम्हाला सांगणार आहे की साक्षात त्या विटेवरच्या मालकानं आपल्या भक्ताला, आपल्या एका वारकऱ्याला स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की उद्या तुझा मृत्यू होणार आहे, या मनुष्य जन्मामधून आता तू मुक्त होणार आहेस. मंडळी, पुढं नेमकं काय घडलं ते सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. चला तर मग मंडळी, तुम्हाला जास्त वेळ वाट बघायला न लावता लगेच हा प्रसंग सांगायला सुरुवात करतो. परंतु मंडळी, हा प्रसंग सांगण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे की एकदा मी असंच एका वारकऱ्याला विचारलं, वयस्कर तो वारकरी होता, त्यांना मी विचारलं की बाबा, तुम्ही एवढ्या पंढरपूरच्या वाऱ्या केल्या, आषाढी कार्तिकीला तुम्ही आवर्जून पायी चालत येताच, परंतु पंधरा दिवसाची जी एकादशी असते त्याला सुद्धा तुम्ही एस टीने कसं का असेना परंतु त्या ठिकाणी त्या विठ्ठलाच्या चरणी त्यांचं दर्शन घेण्यासाठी जाताच, परंतु तुम्हाला याचा नेमका फायदा काय? कारण जन्माला आलेला माणूस एकदा तरी मरणारच आहे. भलं मी म्हणतो तुम्ही किती जरी टाळ वाजवले, विठ्ठल विठ्ठल केलं, त्या विटेवरच्या मालकाचं किती जरी तुम्ही भजन केलं, नामस्मरण केलं, तरी मृत्यू शेवटी अटळच आहे ना. कारण एकदा जन्माला आलेला माणूस कधी नाही कधी मरणार तर आहेच. मग तुम्ही का सारखं विठ्ठल विठ्ठल करता, का सारखं त्या विटेवरच्या मालकाचं नामस्मरण करता, का त्याची सारखी वारी करता? तेव्हा त्या वारकऱ्यानं मंडळी एक उत्तर दिलं की बाळा, जन्माला आलेला माणूस निसर्गाप्रमाणे मरणारच आहे, हा सृष्टीचा नियमच आहे, या निसर्गाचा नियमच आहे. परंतु तू एक गोष्ट कायम लक्षात ठेव, माणूस जेव्हा जन्माला येतो आणि त्याला नंतर सगळं काही कळायला लागतं तेव्हा त्याला मोह, माया, स्वार्थ हे सगळे काही चिकटतात. परंतु जेव्हा त्याला समजतं की आपण मरणार आहोत, किंवा स्वतःच्या मृत्यूची कल्पना, स्वतःच्या मरणाचे विचार जरी डोक्यामध्ये आले की मी कधीतरी मरणार आहे, हे मनामध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा फार दुःख होतं माणसाला, ते मृत्यूचं भय असतं, फार भीती सुद्धा वाटते. कारण मंडळी, मोह, माया, स्वार्थ, प्रपंच अशा अनेक गोष्टींनी, अशा अनेक बंधनांनी या मनुष्य जन्मामध्ये माणसाला बांधून ठेवलेलं असतं. त्याच्यामुळे मृत्यूचं फार भय वाटतं, किती वेदना होतील, किती त्रास होईल, हे सगळं काही ऐकून, हे सगळं काही मनामध्ये विचार करून मात्र फार माणूस भीतो, फार भीती वाटते. परंतु जेव्हा तुम्ही त्या भगवंताच्या चरणावरती, त्या विटेवरच्या मालकाच्या चरणावरती स्वतःला समर्पित करता तेव्हा मात्र ही सगळी चिकटलेली तुमची बंधनं आहेत, मोह, माया, प्रपंच, स्वार्थ या सगळ्यामधून तुम्ही मुक्त होता आणि मृत्यूचं अजिबात भय वाटत नाही. तर चला मंडळी, असाच एक प्रसंग तुम्हाला आता सांगणार आहे.
की स्वतः भगवंतानं त्या विटेवरच्या मालकानं एका वारकऱ्याच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की तू आता या प्रपंचामधून, या जीवनामधून, मनुष्य जन्मामधून मुक्त होणार आहेस, ही तुझी तुझ्या जीवनातली शेवटची वारी असेल. जगी जन्म मृत्यू ही असे खेळ ज्यांचा, नकोस घाबरू तू असे बाळ त्यांचा. मंडळी, या जगामध्ये तुम्हाला या मनुष्य जन्मामध्ये मरणाची भीती वाटत असेल की मरते वेळेस मला किती वेदना होतील, किती त्रास होईल, याची अजिबात तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जरी काही समजत नसेल, तुम्ही बाळ असाल, तुम्ही अज्ञानी असाल, परंतु तुम्ही जर त्याच्या चरणाशी स्वतःला समर्पित केलेलं असेल, तुम्ही त्याची भक्ती करत असाल, तर जीवनामध्ये तुम्हाला कशाचीही भीती राहणार नाही. कारण जगी जन्म मृत्यू हा त्यांचा खेळ आहे. एवढंच नाही, या संपूर्ण ब्रह्मांडाचे चालक, या संपूर्ण सृष्टीचे, या संपूर्ण विश्वाचे मालक ते आहेत. मग आपण कसली भीती? त्यांच्या चरणावरती स्वतःला वाहून द्यायचं की मी तुमचा बाळ आहे, विषय संपला. ते आपले पालक आहेत, पालनकर्ते आहेत, तारणहार तेच आहेत. मंडळी, असाच हा एक प्रसंग तुम्हाला सांगतोय आता मी की आषाढी वारीनिमित्त पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला निघालेल्या एका वारकऱ्यासोबतचा हा प्रसंग की त्या वारकऱ्याच्या स्वप्नामध्ये एके रात्री विटेवरचा मालक येतो, तो पांडुरंग येतो आणि तो भगवंत स्वतः त्या वारकऱ्याला सांगतो की अरे, या प्रपंचामधून, या मनुष्य जन्मामधून आता तू मुक्त हो, तू आता मुक्त होणार आहेस, आता तुला इथून जायचं आहे. या मनुष्य जन्मामधून नव्हे तर या जन्म मृत्यूच्या सगळ्या चक्रामधून आता मी तुला मुक्त करणार आहेस, कारण तू माझा भक्त आहेस, तू माझा वारकरी आहेस. मंडळी, पुढं जे काही घडलं तेही आता तुम्हाला लगेच सांगतो. मंडळी, दुसऱ्या दिवशी हे सगळं काही त्या वारकऱ्याच्या स्वप्नामध्ये आलेलं सगळं काही त्यांना आपल्या जोडीदाराला, सोबत आलेल्या दुसऱ्या वारकऱ्याला म्हणजे त्याच्या मित्राला सांगितलं की मी आता लवकरच जाणार आहे, मला देव आज्ञा झालेली आहे, त्या विटेवरच्या मालकानं मला बोलावलेलं आहे. असं म्हणतात आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चालेना. म्हणजे देवाने मला स्वप्नामध्ये येऊन आदेश दिलेला आहे की ही तुझ्या जीवनामधली शेवटची वारी असेल. तेव्हा तो त्याचा जो मित्र आहे, तो वारकरी आहे, तो जास्त काही मनावरती घेत नाही. तो म्हणतो की अरे, हा तर भक्तीमध्ये फार अगदी बुडालेला आहे, त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये, देवाच्या चरणामध्ये तो इतका गुंतलेला आहे की तो आता वेड्यासारखं काहीही बोलत आहे. जाऊ द्या म्हणून त्यानं कानामागे सगळ्या गोष्टी टाकल्या. मंडळी, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेवण वगैरे झालं, परंतु दुसरी दुसरा जो दिवस उजाडला त्या दिवशी मात्र तो जो वारकरी आहे तो झोपेमधून उठलाच नाही. तो त्याच ठिकाणी वारकरी झोपेमध्येच मरण पावला. ना कोणत्या वेदना, ना कोणता त्रास, अगदी अलगदपणे तांदळातला खडा वेचल्याप्रमाणे त्या भगवंतानं त्या आपल्या जवळच्या एका वारकऱ्याला आपल्या जवळ बोलावून घेतलं खरं तर मंडळी त्याची वारी जी आहे तर ती त्याच्या जीवनामधली शेवटची वारी होती, परंतु पंढरपूरमध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊन त्यानं विठ्ठलाचं दर्शन घेतलं नाही. त्याच्याच अगोदर त्याचा मृत्यू झाला. परंतु दुसरी गोष्ट अशीही असू शकते की बाकीच्या सगळ्या वारकऱ्याच्या अगोदर मात्र त्या आषाढीला त्या भगवंतानं स्वतः स्वतः तो देव्हारा, तो गाभारा ते पंढरपूर सोडून तिकडे जाऊन त्या वारकऱ्याला दर्शन दिलं. त्याच्या स्वप्नामध्ये जाऊन सगळं काही सांगितलं की अरे तू आता या प्रपंचामधून, या जन्मामधून, मनुष्य देहामधून नव्हे तर या सगळ्या काही जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधून आता तुला मी मुक्त करत आहे. तू कशाचीही बाकी काळजी करू नकोस, तुझ्या नातवंडाची करू नकोस, तुझ्या मुलांची करू नकोस, तुझा प्रपंच सगळा बघायला मी इथं विठीवरती उभा आहे. खरं तर मंडळी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की मी एकदा एका वारकऱ्याला विचारलं होतं की काय हो तुम्ही सारखं देव देव करता, आली पंधरा दिवसाची एकादश की उचलता गाठोडं आपल्या एसटीला जाऊन जातात त्या पंढरपूरला विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायला, काय सारखं त्या देवाचं भजन करता, काय त्या देवाचं सारखं नामस्मरण करता, ऊन वारा पाऊस हे सगळं झेलत आता तुमचं वय किती आहे, एवढ्या वय उतरत्या वयामध्ये तुम्ही सुद्धा आषाढी कार्तिकीला पायीच चालत जाता. शेवटी तुम्ही एकदा जन्माला आलेलाच आहात, जन्माला आलेला आहात म्हटल्यानंतर तुम्ही कधीतरी मरणार आहात. तुम्ही किती जरी देव देव केलं, त्या विठीवरच्या मालकाचं किती जरी नामस्मरण केलं तर तुम्ही एकदा मरणार तरी आहेतच. तो देव तुमचं मरण काय वाचवणार आहे का? तेव्हा त्या वारकऱ्यानं उत्तर दिलेलं होतं मंडळी की बाळ, मोह माया प्रपंच स्वार्थ या अनेक बंधनांनी या मनुष्य जन्मामध्ये या माणसाला बांधलेलं असतं. त्याच्यामुळे त्याला मृत्यूचं फार भय वाटतं. मी आता मरणार आहे याची कल्पना जरी डोक्यामध्ये आली तर माणूस फार भीतो, आणि हे खरं आहे मंडळी. परंतु त्या वारकऱ्यानं असं सांगितलं की तू जर त्या विठीवरच्या मालकाच्या चरणाजवळ किंवा कुठल्याही तुझ्या देवाच्या त्या भगवंताच्या चरणाजवळ जर नतमस्तक झाला, त्या देवाच्या चरणाशी स्वतःला समर्पित करून टाकलं तर जीवनामध्ये तुला जी मरणाची भीती आहे, मृत्यूच्या कल्पनेची जी भीती आहे, ती भीती तुझी नाहीशी होईल. आणि ही गोष्ट मंडळी खरं आहे की मोह माया प्रपंच स्वार्थ या कितीतरी बंधनांनी माणसाला बांधलेलं असतं. मंडळी कधी तुम्ही एकांतामध्ये हा विचार केलेला आहे का, आपलं जीवन हे क्षणभंगूर आहे, क्षणामध्ये हे जीवन सोडून कधी जावं लागेल, कधी देवाचं बोलावणं येईल काही सांगता येत नाही. परंतु हा विचार जेव्हा आपल्या मनामध्ये येतो ना तेव्हा फार भीती वाटते की मरते समय मला किती वेदना होतील, काय होईल, माझ्या मृत्यूनंतर माझ्या जमिनीचं कसं होईल, मी नवीन गाडी घेतली त्याचं कसं होईल, माझ्या मुलांच्या लग्नाचं कसं होईल, नाना प्रकारचे अनेक विचार डोक्यामध्ये येत असतात. कारण आपण या प्रापंचिक जीवनामध्ये गुंतलेलो असतो.
मोह मायेमध्ये गुंतलेलो असतो. परंतु जेव्हा आपण भक्ती मार्गाला लागतो तेव्हा या सगळ्या बंधना बंधनांमधून आपण हळूहळू हळूहळू मुक्त होत जातो आणि या मृत्यूची सुद्धा भीती शेवटच्या वेळी आपल्याला अजिबात वाटत नाही, हे मात्र नक्की. म्हणून भक्ती करा, देवाच्या चरणाजवळ जावा, नतमस्तक व्हा. नाही पंधरा दिवसाची वारी तुम्हाला करणं जमलं तरी आषाढी कार्तिकीला तरी आवर्जून जा आणि आषाढी कार्तिकीला जरी नाही जायला जमलं तरी वाटेवरून चालत जाणाऱ्या एखाद्या वारकऱ्याला पोट भरून अन्न द्या, त्याला पाणी द्या आणि त्याचंच दर्शन घ्या. तोच एक विठ्ठल आहे हे अजिबात विसरू नका. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.
दिलासा तू बाळा पाऊली, ज्ञानोबा माऊली चित्त तुझ्या पाऊली, ज्ञानोबा माऊली.